हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आहे गुरुवार, तर सर्वांना गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा, स्वामीमय शुभेच्छा. तर वेळ आहे सकाळची. माझ्या गार्डनमधली थोडीशी फुलं निघाली होती आणि तीच मी जो सेंटर टेबल आहे त्याच्यावरती सजवून ठेवलेली आहेत. आणि जो चाफा आहे ना, चाफा चाफ्याला खूप फुलं लागली पण ते हाताला येत नाहीत. मग ती फुलं मी जी पडली होती ती इथं आणून सजवली आहे. त्याचा वास खूप छान येतोय. तर वेळ सकाळची आहे, तर माझे सर्व काम म्हणजे आंघोळ, देवपूजा वगैरे झालेली आहे. दारात छानशी रांगोळी काढलेली आहे, उंबरठ्याचं पूजन झालेलं आहे. आणि आज गुरुवार असल्यामुळं माझं अकरा गुरुवारचं व्रत पण चालू आहे. आणि गुरुवार असल्यामुळं स्वामी महाराजांचा अभिषेक, पूजा हे सगळं चालू आहे. तर इथं मी महाराजांची मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, मोठी मूर्ती, आणि महाराजांना छान असं सजवलेलं आहे. आणि आता छोटी मूर्ती आहे त्याच्यावरती मी अभिषेक करतेय. श्रीसूक्त, पुरुषसूक्त हे म्हणत म्हणत महाराजांवरती अभिषेक करतेय. महाराजांचं नामस्मरण करत करत आपण अभिषेक केला तरी चालतो. तर मला जितकं शक्य होईल तितकं मी करत असते नामस्मरण, पुरुष सूक्त, स्त्री सूक्त म्हणत म्हणत मी महाराजांच्या मूर्तीवरती पंचामृताने, पाण्याने, दह्या दुधाने अभिषेक करत असते. दर गुरुवारी हे करते. आणि अकरा गुरुवारचं व्रत चालू आहे माझं, तर माझा हा आठवा गुरुवार आहे.
पुरुषा सहस्राक्ष सहस्रपाद स भूमिविश्वते एका प्रतिष्ठिताङ्गुलम पुरुष एवदं सर्वमिदं भूत यत् भव्यं भूतामृत सर्वस्यैकान वेदं यथा तिरोहति यथावानस्य महिमा तजोदार्श पुरुषः पादोस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतदिवि त्रिपादुद्वे पुरुषा पादस्य भवत पुनः तत्त्वद्विष्णु व्यत्क्रामत सहस्रनाशनते अभि तस्माद् विराज जायते विराजो आदिपुरुषः स जातो आदि अतारिचत पश्चात् भूमिपथो पुरः यत पुरुषेण हविषाद्रि देवा यज्ञमतन्वत वसन्तो अस्यासि राज्यं ग्रीष्म यध्वं शर्भ शर्भविहां तं यज्ञं प्रहिर्षं प्रोक्षणपुरुषं जातमग्रथा तेन देवा आयजन्तं सद्या श्रियचे तस्मात् ज्ञात सर्वभूता सद्भूत पुरुषदाजयं प्रसुदान्तके वायव्या।
दह्या दुधाने मी अभिषेक आधी ग- करून घेतला आणि त्यानंतर मग माझ्याकडे एक छोटीशी गळती आहे, ती त्या गळतीतून थेंब थेंब पाणी पडतं महाराजांवरती, मग त्या पाण्याचा अभिषेक होत राहतो आणि मग माझं वाचन इकडे सुरू राहतं. हे बरं पडतं मला, कारण आपलं वाचण्याकडे लक्ष राहतं, डिस्टर्ब होत नाही की पाणी संपले पुन्हा ओतायचं वगैरे. तर फक्त आपल्याला थोडंसं पाणी नंतर ओतावं लागतं, पण आपल्याला सतत पाणी महाराजांच्या मूर्तीवरती थेंब थेंब पडत राहतं, पाण्याचा अभिषेक होत राहतो. त्यामुळे मग मला हे असं बरं पडतं. मग मी माझं वाचन इथं पूर्ण करून घेतेय.
तामेषा कर्दमेन प्रजाभूता मयि संभव कर्दमं श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपः सृजन्तु स्निग्धानि चिपीतवसं मे गृहे च देवी मातरं श्रियं वासय मे कुले आद्रां यं पुष्करिणीं यष्टिं सुवर्णहेममालिनीं सूर्या हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो मावह आद्रां यश पुष्करिणी पुष्टिपिङ्गला पद्ममालिनी चन्द्रा हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो मावह ताम आव जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी यस्या हिरण्यं प्रभुतं गावो दासश्वान विन्देय पुरुषाणां य शुच्या प्रतभूतो जुद्यान्महं सूक्तं पंचदशचं श्रीकाम सततं जपेत। यस्यं विष्णोरम्य तेजसा त्रिकाले य पठे नित्यं पापं तस्य निविद्यते। राजद्वारे पठेद घोरे संग्रामे उपसंग्रे भूत सर्पपिशाचादि भयं नास्ति कदाचन। अपुत्र लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्तो मुच्यते रोगात्।
मागे एकदा सुद्धा मी ज्यावेळेस अकरा गुरुवारचं सुरुवात केली होती त्यावेळेस पण मी सांगितलं होतं की मी गुरुवारी कोणत्या सेवा करते आणि अकरा गुरुवारची मांडणी कशी करायची हे सगळं मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. मूर्तीवरती अभिषेक घातल्यानंतर आपल्याला स्वामी चरित्र सारामृत जी पोथी आहे त्याचं पूर्ण एक ते एकवीस अध्यायाचं एक पारायण कंप्लीट करायचं असतं आणि अकरा माळी जप करायचा असतो. आणि संध्याकाळी आपल्याला तारक मंत्र अकरा वेळा किंवा एक वेळा आपल्याला जसं जमेल तसा करायचा असतो. मला कमेंटमध्ये प्रश्न होते की ताई तुम्ही गुरुवारच्या कोणत्या सेवा करतात ते आमच्याशी शेअर करा, तर तेच आज तुम तुमच्याशी शेअर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर आता हे बघा दुपारची वेळ झाली आहे आणि आज ना अचानक पाऊस सुरू झालेला आहे, तर तेच तुम्हाला मी दाखवते की बाहेर बघा अचानक पाऊस सुरू आहे आणि वातावरण इतकं छान वाटतं. जेव्हा पाऊस पडतो ना त्यावेळेस मस्त वाटतं मला. जो मातीचा सुगंध आहे तो सुगंध सगळीकडे दरवळत असतो, खूप छान वाटतं. आणि मग हे मी ना काय केलं होतं, काल चिप्स केले होते आणि ते चिप्स मी बाहेर वाळत घातलेले होते आणि अचानक असं आभाळ आलं आणि चिप्स मी बाहेर टाकलेले होते आणि पटकन मग ते जाऊन मी आतमध्ये आणले, कपडे बाहेर होते ते घेऊन आले. पावसात आपल्याशी होते मजा होते, कारण आतमध्ये आपण असतो आणि बाहेर कपडे वगैरे वा-, वाळत घातलेले असतात, ते पटकन घेऊन यायचे. आणि मग आजही तसंच झालं, अ, कपडे वगैरे मी पटकन बाहेरनं घेऊन आले. आणि हे बघा जे दवबिंदू पडतात, जे पावसाचे थेंब पडतात ना याच्यावरती, ते किती सुंदर दिसतात. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा, छान छान कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक सुद्धा करा. तर पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.